नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बावीस वर्षीय आदिवासी तरुणीवर अत्याचार केल्याप्रकरणी श्रमजीवी palghar जिल्हा उपाध्यक्ष तुषार अंकुश सांबरे यांना विक्रमगड पोलिसांनी केली अटक. palghar जिल्ह्यात आदिवासी महिला व समाजाच्या न्याय हक्कासाठी श्रमजीवी संघटना कार्यरत आहे. या संघटनेच्या palghar जिल्हा उपाध्यक्ष पदावर कार्यरत असलेले तुषार अंकुश सांबरे यांनी आपल्या व्यावसायिक वीज भरणा केंद्रामध्ये एक वर्षांपूर्वीपासून काम करत असलेल्या आदिवासी तरुणीच्या गरिबीचा, बेबसीचा, मजबुरीचा फायदा घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. अशी विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंद करून आरोपीला पुढील कलमा अंतर्गत भारतीय न्याय संहिता एम एस भिन्न कलम तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद नुसार भिन्न कलमांसह विक्रमगड पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली अटक करण्यात आली. तुषार सांबरे सह श्रमजीवी विक्रमगड सचिव महिलेवरही लैंगिक अत्याचार सह आदिवासी जाती व जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास विक्रमगड पोलीस करीत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळच्या जोडीला नईम बेग, palghar सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट.